धर्माबाद तालुक्यात ईद ए मिलाद उन नबी उत्साहात साजरा करण्यात आलाय. सर्व मुस्लिम बांधव हा सण मोठ्या उत्साहात आणि उत्साहपूर्ण साजरा करण्यात आला आहे. या सणाला ईद ए मिलाद किंवा बाराफत असंही म्हणतात. 12 रबी उल अव्वल या तारखेला हा सण मुस्लिम समाजासाठी खूप महत्त्वाचा आहे. ईद मिलाद उन नबी हा प्रेषित मुहम्मद यांच्या जन्माच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. हा दिवस पूर्णपणे पैगंबर मुहम्मद आणि त्यांच्या शिकवणींना समर्पित आहे. हजरत मुहम्मद हे इस्लामचे शेवटचे पैगंबर मानले जातात. या दिवशीच नमाज अदा करतात आणि धर्माबाद शहरातील प्रमुख भागात मिरवणूकसुद्धा काढण्यात आली आहे. त्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे यांनी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवला होता. मोहम्मद साहेबांनी दिलेले शिक्षण ते पाळतात. ईद ए मिलाद उन नबी म्हणून पैगंबर हजरत मुहम्मद यांचा जन्मदिवस किंवा जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी रात्रभर प्रार्थना केली जाते आणि मिरवणुका काढल्या जातात. या दिवशी इस्लाम धर्माला मानणारे लोक हजरत मुहम्मद यांचे पवित्र वचने वाचतात. लोक मशिदी आणि घरांमध्ये पवित्र कुराण वाचतात आणि पैगंबर यांनी सांगितल्याप्रमाणे धार्मिकतेच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित होतात. पैगंबर हजरत मुहम्मद यांच्या वाढदिवसानिमित्त घरे सुशोभित केली जातात. यासह मशिदीमध्ये विशेष सजावट केली जाते. यावेळी त्यांचे संदेश वाचण्याबरोबरच गरिबांना दान करण्याची प्रथा आहे. धर्माबाद किंवा जकात इस्लाममध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. असा विश्वास आहे की गरजू आणि गरीब लोकांना मदत केले तर अल्लाह प्रसन्न होतो.
Hindsamrat 24 news करिता मुख्य संपादक लालाजी इमणेलू.